सातारकर आता तुम्हाला सगळ्यांना कल्पना आलेलीच असेल की उद्या एक सप्टेंबर रविवार या दिवशी सकाळी साडेसहा वाजता आपल्या सातारचे आणि देशविदेशातून आलेले प्रत्येक राज्यातून आलेले रनर्स हे आपल्या स्टार्ट लाईनवरनं आपली जेबीजी साताराही हा मॅरेथॉन धावण्यासाठी सुटणार आहे माझी आम्ही सगळेजण आयोजकांतर्फे तुम्हाला खूप मनापासून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या सगळ्या आठ हजार धावकांना आणि त्यांच्याबरोबर अठराशे व्हॉलेंटिअर्स आहेत तर माझी अपेक्षा आहे की प्रत्येक सातारकर हा या स्पर्धेचा व्हॉलेंटिअर व्हावा आणि त्या प्रत्येक धावकाला ही जी त्याची मॅरेथॉन आहे ही कायमस्वरूपी स्मरणात राहावी याच्यासाठी तुम्ही त्यांना चेअरिंग करावं आपण सगळ्या प्रकारची तयारी केलेली आहे मॅरेथॉनच्या रूटवर ठिकठिकाणी अॅम्ब्युलन्सेस आहेत तिथून आल्यानंतर मेडिकलचा टेंट आहे रिकव्हरीचा टेंट आहे माझी सगळ्यांना तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण सर्व सातारकर मिळून ही सातारा ही ल मॅरेथॉनची जी एडिशन आहे दोन हजार चोवीस सालची ती एक अस्मर अविस्मरणीय अनुभव होण्यासाठी प्रयत्न करूयात जेणेकरून आपल्या सातारचं सा नाव हे भारतामध्ये आणि भारताबाहेर सुद्धा मॅरेथॉनच्या निमित्ताने प्रसिद्ध होईल नमस्कार नमस्कार मी आदिती गोरपडे प्रेसिडेंट सातारा हा फिल्म मॅरेथॉन ही आमची थर्टिंथ एडिशन तर्� आहे जेबीजी जी सातारा हा फिल्म मॅरेथॉनची साधारण आठ हजार स्पर्धक धावणार आहेत आता उद्या ठीक आहे उद्या ही इथे आता आम्ही शेंद्र्याला साठी आहोत एक्सपो दोन दिवसाची होती काल आणि आज इथे आम्ही रनर्सला सगळे बिब त्यांच्या टायमिंग टेक्नॉलॉजीप्रमाणे बिब देतो टी शर्ट देतो आणि थोडा छोटासा किट देतो आम्ही रनिंगसाठी आणि वीस हजार स्क्वेअर फीटमध्ये या एक्सपो भरवला गे गेला आहे साधारण फोर्टी स्टॉ स्टॉल्स आहे चांगला म्हणजे रनर्स एकदम ऍटमॉस्फिअर चांगला वाटतय आता सगळे यायला लागले आता बाहेरचे रनर्स वगैरे इथले रनर्स आवाहन हा ऍक्च्युली आपली सातारची जी रूट आहे ना ती खूप डिफिकल्ट आहे तर मी हे सगळ्या रनर्सना सांगेन की तुमची चांगली परफॉर्मन्स द्या बट दे यू शुड लिसन टू युअर बॉडी म्हणजे अगदी असा जोर लावून किंवा आपण ह्या मध्ये कम्प्लीटच करायच्या असा काही डोक्यात आणू नका जर प्रॉब्लेम व्हायला लागला तर सांगा ह्या टायमिंगला आम्ही आमची मेडिकल टीम ॲम्ब्युलन्सेस सगळ्या खूप चांगल्या प्रमाणात ठेवलेला हो आहे काय प्रॉब्लेम वाटली तर तुम्ही कधी कुठल्याही व्हॉलेंटियरला कळवा आम्ही तिथे तिथे तुम्हाला हेल्प करू ह्या वर्षी आपले देशातलेच आहेत कोण इंटरनॅशनल रनर नाही आहे पण लांब लांब कोलकाता आग्रा लांब लांबपासनं आहेत मुंबई कोणा तर आहेच बाकी पण खूप लांब लांबनं आलेले आहेत किती लोकांची नोंदणी झाली आठ हजार जवळजवळ आठ हजार मी उपेंद्र पंडित उपाध्यक्ष जे बी जी सातराई लफ मॅरेथॉन तेरावी एडिशन आता आपण मध्ये आहोत मध्ये हा साधारण वीस हजार स्क्वेअर फुटाचा आपला एक्सपो आहे यावर्षी पूर्ण वातानुकूलित आहे आणि इथे सर्व रनर्सना उपयोगी जसे टी शर्ट्स आहेत शॉर्ट्स आहेत शूज आहेत त्याचे विविध प्रकारचे वेगळे शूज आहेत त्यानंतर रनिंग गिअर जे लागतात की स्मार्ट वॉचेस आहेत हेडफोन्स आहेत हे सगळे रनर्सला इथे चांगल्या आणि रिझनेबल कॉस्टमध्ये प्रत्येकानं ऑफर्स लावलेल्या आहेत ह्या अवेलेबल आहेत त्यानंतर सर्व रनर्सना आठ हजार रनर्सना बिब आणि रेस्किट हे स्मूथली मिळावं म्हणून आपण सुसज्ज असे पंधरा डिस्ट्रिब्युशन काउंटर्स आहेत टी शर्टचे दहा सेपरेट काउंटर्स आहेत याच्यानंतर काही इथे जर का कुणाला रनरला त्रास झाला किंवा मेडिकल हिस्ट्री त्याची मेन्शन करायला आपण बिबच्या पाठीमागे प्रत्येक त्याची मेडिकल हिस्ट्री इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर हे सगळं मेन्शन केलेलं आहे इथे एक मेडिकल टेंट पण आपण अवेलेबल केला आहे कुणाला काही असेल तर ची टीम आहे अख्खी तुम्ही बघू शकता मी पण करून घेतलंय आत्ताच तसंच रनर्सला फायद्याचं म्हणजे ज्याला काही इश्यू असेल तर उद्या रनसाठी तो करून घेऊ शकतो ते ही सर्व सुविधा आपण आपल्या असोसिएशन तर्फे केलेली आहे रनर्स फाउंडेशन तर्फे आणि काही त्रास झाला तर कार्डियक ॲम्ब्युलन्स पण आहे ए सी आपण केलेलं आहे तर एक अग्निशमन दलाची गाडी पण कारखान्यांना आपल्याला इथं अवेलेबल करून दिलेली आहे आणि उद्याच्या रनसाठी आम्ही सज्ज आहोत सर्वांना प्रोत्साहन करायला सातरकर सगळे सज्ज आहेत सातरकर सगळ्यांनी पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य चांगलं आहे कलेक्टर साहेबांचं सहकार्य चांगलं आहे आख्यात डिपार्टमेंटचं नगरपालिका पी डब्ल्यू डी यांनी पूर्ण रस्ता रस्त्यावरचे खड्डे आहेत ते मुजवून आणि संपूर्ण चांगली व्यवस्था केलेली आहे सगळ्यात महत्वाचं सातरकर इतक्या उत्साहात असतात की आम्हाला फीडबॅक असा मिळतो की मुंबईपेक्षा सुद्धा सातारा हिल मॅरेथॉनला प्रेक्षकांचा सातरकरांचा जास्त सपोर्ट असतो आणि जास्त चेअरिंग ते करतात त्यामुळं साहजिकच आपला निसर्ग सुस सर्वांग सुंदर आहे आणि सातरकरांचा सपोर्ट त्यामुळे इथं येणारा प्रत्येक रनर हा रन ही एन्जॉयच करतो फक्त सर्वांना एकच विनंती की स्वतःचं शरीर काय सांगते ते ऐका आणि उगाच स्ट्रेच करायला जाऊ नका लिमिट्स एन्जॉय करा आणि पूर्ण आनंद घ्या या मॅरेथॉनचा थँक्यू